Hello, good morning. आत्ता उठलोय मी झोपेतून. आज लय लेट झालो उठायला. हम्म. तुम्हाला सांगू एक, उठल्या उठल्या मला आहे ना, हे बघा, देवाचं दर्शन होतं. आणि या इथे चेअर लावलेले आहेत, ते पण फक्त देवबाबूसाठी, कारण तो देव घेतो, फेकतो इकडं तिकडं, ते दिवे उचलतो, त्याच्यामुळे आपण चेअर लावून ठेवल्या आहेत तशा. तर चला, आता फ्रेश होतो, परत बोलू. Bye bye. रडतो का बरं? रडतो का बरं? चल चल चल, हा, चल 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 चल, बाहेर चल, बाहेर चल. हा, बाहेर जायचंय का तुला? बाहेर जायचंय? हा, हाय कर एकदा, हाय कर. बरं, जा जा. डोळे पुस, डोळे पुस, डोळे पुस. तू पहिले डोळे पुस, मग बाहेर बाहेर जाऊ. हा, बाहेर जाऊ आपण. पहिले तू डोळे पुस. दूध दूध पिऊन घे ना. पण आता काय, देवला जेवायला द्यायचं आपल्याला, नाश्ता द्यायचा. नाश्ता काय बनवलंय हे?
Apple juice.
Apple juice. रोज देव ॲपल ज्यूस पितो का? काय काय टाकलेलं असतं त्याच्यात?
काजू, बदाम, ॲपल, खजूर आणि दूध.
अजून? अजून? खजूर आणि दूध. का रे देव बाबू, हे पितो ना तू? घे, आकर. Very good. घे, हळू हळू. शर्ट घालायचे कुठे ते शर्ट? अरे बापरे, कुठे शर्ट? कुठे कुठे? ये इकडे, इकडे. हम्म, काढतं शर्ट, काढतं. कुठे शर्ट काढ. ते रुमाल आहे, पॅन्ट आहे ती. शर्ट कुठे? टी शर्ट कुठे आहे तुझं भाऊचा? काय घाण करतोय देव. तिकडं ते वालं ऑरेंजवालं काढ, ऑरेंजवालं. तिकडं तिकडं.
हा ते चला, हे घालाय शर्टाचं बटन काढ, काढ बटन काढ, हे असं काढ. हे घालायचं का मग? हे घालायचं मग हे घे, घालू आपण याला. हा, वन टू थ्री स्टार्ट. <coughs> झाला रेडी भाऊ, शर्ट घातलं भाऊने. कुठे जायचं तुला आता? ड्रम ड्रम म्हणजे बाहेर जायचंय. चाबी घे ना, चाबी कुठे आहे गाडीची? कुठे दाखव. बर, तर सँडल घालून घे, बाहेर जायचं ना. कुठे सँडल? कुठे कुठे? इथे का? आ, घे सँडल. देव डुगूला बाय करून दे.
बाय.
येतो म्हणा मी. उतर उतर, हळू पडशील, हळूहळू उतर. Very good. Bore जायचंय ना? चला बाय बाय कर.
पप्पा
असं बाय बाय कर पहिले.
बाय.
हां, व्हेरी गुड. काय म्हणतोय तू? उघड उघड. मग देवबाबू आता फिरायला जाणार आहे. कशात जाणार आहे?
गागी.
गागी कोणती आपली? कार आहे ना? कुठे आहे कार आपली? कुठे दिसते तुला कार? कुठे आपली? आ दिसली रो कार, देवबाबूची कार.
पप्पा दो.
हा, इथं उभा राहतो.
पप्पा
चालला तू? कुठे ठेवतात ते कारची चाबी? हा, व्हेरी गुड. आ नको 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 नको. ये देव, स्टार्ट कर गाडीचं बटन. वे तर हाय मित्रांनो, हे आमचं डेली रुटीन आहे. हे पिल्लू माझा असं बसलेलं असतं माझ्या कुशीमध्ये आणि आम्ही अशी गाडी चालवून हळूहळू हळूहळू चालवायची गाडी, जास्त फास्ट चालवायची नाही, कारण रिस्क असते. तसं माझं बाळ एकदम हुशार आहे. है ना बाबू? हुशार आहे ना तू? हो म्हण. हो. हा पप्पा नाव दे.
Very good. तर मग तुम्ही विचार करत असणार की यार केव्हापासून आहे ना आई कुठे गेली, देवची आई कुठे गेली. तर देवची आई ही सकाळी सात वाजेला चालली जाते. तिला जॉब लागलेला आहे, तर मेडिकल ऑफिसर आहे ती. आईस्क्रीम पाहिजे का तुला? बरं बरं, देतो देतो. ते मेडिकल ऑफिसर असल्यामुळे तिला सकाळी सात वाजेची ड्युटी असते. तर मी आणि देव दोघंही उठण्याच्या अगोदर मॅडम आपल्या जॉबला चालले जातात. हात नाही लावायचा कुठेच, कुठेच हात नाही लावायचा. सॉरी मान, सॉरी मान, कान पकड, सॉरी मान, व्हेरी गुड, सॉरी म्हणायचा. तर त्यामुळे रोज सकाळी सकाळी आम्ही, मी, देव, देवची आजी, देवचे बाबा एवढे लोक तुम्हाला दिसणार आणि देवची आई तुम्हाला रात्रीच्या ब्लॉगमध्ये दिसणार. तर आम्ही आलोय आता देवला फिरवायला आणलं होतं. तर इकडं बघू शकता तुम्ही केळीचे शेत आहे, केळं लागलंय. कुठे भाऊ? मँगो नाही वरती, मँगो नाही आहे. हे इकडं मँगो बघतोय तो. तर हे केळीचे शेत आहे. आम्ही इथं रोज येतो. इथं भाऊ मस्त बसतो थोडा पाच दहा मिनिटं. हा रस्ता आहे हायवे. काय भाऊ हे कुठ, हे काय आहे, हे काय नाही, मँगो नाही ते केळी ती. काय ते काय भाऊ? हा बस खाली बस बस बस. Very good, very good. इकडे बघ, हाय कर. तर आमच्या जळगावमध्ये केळी खूप प्रसिद्ध आहे, त्यामुळे हे असं केळीचे शेत आहेत. बघा केवढे घड लागले आहेत केळीचे. हे इकडं जळगाव आणि इकडं चोपडा आहे. इकडनं आम्ही आलोय, इकडं जळगाव येतं. हा भाऊ इकडं. ए देव खाली नको उतरू बेटा, नको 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 वरती. तर अशा प्रकारे अर्धा तास तरी मला त्याला सकाळी सकाळी फिरायला घेऊन जावं लागतं रोज. जर नाही घेऊन गेलं तर त्याचा दिवस पूर्ण बोर जातो, चिडचिड करतो, रडतो. आता त्या झाडाला झाडाला केळी लागली आहे, मला केळी पाहिजे, केळी पाहिजे. आता ती कच्ची केळी आहे, कच्ची केळी त्याला कसं काय देणार? कसं करतोय तू? ये ये करतो, कर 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 कर. पण आलोच इकडं रस्त्यात हे मुक्ता सुपर शॉपी आहे. तर आम्ही तिकडं जाऊन जरा थोडी बाबूची शॉपिंग करून घेतो आणि मग आपण कुठे जाऊ? घरी. कुठे जाऊ? देव कुठे आलाय तू शॉपिंग करायला?
है ना? कुठे आलाय भाऊ? काय पाहिजे तुला? हा का? घे. हा घे. हा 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 घे. हा हा का? तोन तो एकच आहे ना बेटा. हा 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 छान आहे. हा घे. गब्बस ठेवा आणि तिकडं खायचा नसतो तो. छिछी ते मागे ठेव. हा घे, टाक मागे. अजून अजून एक घे, टाक मागे. अरे
हा पण घे. हा घे. टाक तिकडं. Very good. आता अजून काय घ्यायचं भाऊला?
तर मित्रांनो, अशा प्रकारे आमची शॉपिंग झाली आहे. भाऊ काय घेतलं तू? बिस्किट घेतलं ना? हा, तर हे भाऊ आता खूप आगाऊपणा करतील, काही जास्त नाही, छोटीशी शॉपिंग केली सकाळी सकाळी. ये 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 करत त्याला खूप आनंद. दादा सोबत खेळतोय का? खेळ मग. बोलो दादाला उठवत. दादा उठ उठ म्हणा, उठ.
दादा साईबाबा सारखा बसला. बाहेर आली मारून.
काय बनवते
देवसाठी नाश्ता.
देवासाठी? नाश्ता. काय नाश्ता बनवते त्याला आता?
उपमा. उपमा.
उपमा. देव तिकडं नको हात लावू. नाही
फाडू नको रे, फोडून टाका, फेकून दिलं तो. बिस्किट घ्या.
ये इकडं. चला तर आम्ही आता रेडी झालोय. आता हाय हाय. पप्पा आता कुठे जाणार आहे?
मग काय होतं ते त्याला?
शॉपला. पप्पा शॉपला जाऊ जाऊ देतो ना? जाऊ देशील ना? हा नाही नाही ना बेटा, रात्री भेटू आपण रात्री. बाय बाय करून दे पप्पांना.
मग आता काय लेकरांना काही देणार नाही, असं आहे ना.
तिकडं नाही, लोकांना नाही. हा जय जय कर. तिकडं नाही, तिथं नाही, तिथं नाही, इथं जय जय कर. डोकं ठेव, डोकं ठेव. Very good. नाही नाही टीका, हा टीका लावला का?
आत्याशी बोल. दादा कुठे म्हणा, दादा कुठे बोलत.
Bye bye देव.
चला आता कामाला लागूया, दुकानामध्ये आलोय. नेक्स्ट ब्लॉगला आता बघू आता काय होतं, तर रात्री स्टार्ट करतो आता दुसरा वाला ब्लॉग. हा इथेच संपवतोय. Bye bye.